आमचे प्रशांत शेठ किती काम करता घरी आणि काम करायचे ना. हे बघ शिवम सर पण आज नुसतं राडा आहे. आज फ्लावर लावायची, सगळे तुटून पडेले. फ्लावर हे बघ टकले आमचे, टकले टकले लय बेकार कामाला, टकले लय बिझी. टकल्याला म्हणलो वावरात आणू नका, ते लगेच तरी रिवर्स घेऊन चालले. पार आदबाईचे ना त्यांना आहे ना असा एवढा कटाळ कसा काय माहिती, लय आळशी. टकलेले केस आले पण मेंदूची ग्रोथच नाही झाली त्यांची. तेव्हा आमचा ट्रॅक्टर. चला आता मी काठ्या न्यायला आलो होतो. आमची टाकी बिकी दाखवतो ना, टाकीत किती पाणी बिणी दाखवतो मला. आताच गणी गवता मोटर चालू करून आलोय आणि आम्ही इथं बाजरी पेरली.
मोटर चालू आहे का?
हे बा इकडे फ्लावर लावली
मोटर चालू आहे का?
आणि इकडे वरती ना टोमॅटो लावलेले. चिकू खायला या, चिकू नारळ खायला या. हे बा आमचे प्रशांत शेठ आले तावा तावा आता लगेच ट्रॅक्टर बसणार आहे आणि चालले आता आम्ही लगेच सुरुवात. हे बा ट्रॅक्टर झाला चालू, आता निघले. आता एवढा आता आम्ही फ्लावर लावणार आहे मस्त. फ्लावरचं वावर पण दाखवतो कुठे लावायचे काय. आणि आता निघले घरी. तोपर्यंत आहे ना ही ही जातीन समोर आणि आम्ही ना इकडं बोरवेल आहे ना तो बंद करून येतो, कारण की तो चालू करून दिलाय. मग तो बंद करून आम्ही निघणार आहे लगेचच. या आमच्या टाकीत पोहायला आम्ही उन्हाळ्यात इकडं लय ह्या टाकीत पोहतो, पण तोपर्यंत आमचं यूट्यूब चॅनलच चालू नव्हतं झालं, नाही तुम्हाला व्हिडिओ पण दाखवले असते आम्ही पोहताना. हे आमचे सर एकदम भीती घाबरत घाबरत आणि त्याला त्यांना आमच्या माळ्यातले कर्मात, आमच्या मळ्यात आलं की त्यांना आहे ना इकडं ते दिसत का नाही तुम्हाला काय माहिती. तिकडं आमचं एक बोर आहे आणि आता जस्ट लाईट गेली, आम्ही बंदच करायला आलो होतो मोटर, पण लाईट गेली. रोज नऊला जाते पण आज कसं काय लाईट गेली साडे नऊला. आणि बघू शकता आमचं घेणी होतं ते. हे बा पाणी हाताने घेऊ शकता. या कधी आमच्या शेतात भेटायला याल. आणि तुमच्या इकडे असं वातावरण आहे का कमेंट करून सांगा. असं वातावरण नसलं तर याच्यापेक्षा भारी असू शकतं, कारण की आम्ही काय डोंगर भागात राहतो जास्त, आमचं काय एवढं पण तरी वातावरण चांगलं आमचं बेस्ट असतं उन्हाळ्यात पण. हे बा लगेच लग काय काय लग काय शिरी लगेच कमराव बिमराव हात ठेवून लगेच असं पार लगेच लोड येते. टेन्शनच काय यांना काय माहिती. आणि सारखे दोन बोटं काढीत राहतं विक्टरी कायची विक्टरी मारते काय माहिती. हां आता काय बोटं काढीत आहे, मधले बोटं काढीत आहे, लाजच सोडून दिले यांना. आता उद्या व्हिडिओमध्ये तुम्ही अशीच येणार आहे जसे आहे. पण ट्रॅक्टर तिथे परत जाऊन थांबवला, अजून तिथे दोन तीन ट्रे तेवढे टाकू टाकू राहिले आणि हे लगेच ताव घाई घाई नाही चालले. आणि चला मग फ्लावरचा वावर दाखवतो तुम्हाला. गँग नंबर वन. हे बा याचं नाकाला नसतंय मी इकडं आले. हा कवर पेजला फोटो काढू ना आपण. चला चला शुभम सर, काढा आपला ब्लॅक पॅन्थर काढा आणि चला बसा ब्लॅक पॅन्थर आपल्या. तारा बेरा पाहिजे, तारा ते तंबाट्याचे ताना आहे ते घुसन पायात माहिती का, राळेक रक्त काढतं माहिती, बॅक करा असतं ते. आणि तुम्ही मोबाईल ठेवा ना, झालं का तुमचं काढून स्नॅप? निघा चला घरी, चला पटकन. आज तर आम्ही आलो होतो समोर, गेलो होतो चिखलामध्ये, चिखलात पाय पडला, गेलं साक सरकला चिखलामध्ये. ड्रायव्हरला हेवी ड्रायव्हर आमचा शेट, ड्रायव्हरचा नादच नाही. इकडं फ्लावर लावायचे आणि एकदम चिळबिळीत असं करून टाकलंय वावर. मग या वावरामध्ये फ्लावर लावायचे. हे रोप कमीच पडणार आहे, मग अजून हे रोप येऊ राहिले, मग त्यानंतर ते लावायचं.